नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kailas Pund आपले स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी ज्या शेतकऱ्यांकडे आलेलो आहे त्यांनी हा बिजवाईचा कांदा हा लावलेला आहे आणि गेल्या 3 महिन्यापासून मी या पिकावरती त्यांना ट्रीटमेंट देत आहे. तर या प्लॉटवरती मित्रांनो एकमेव माझ्याकडे असे शेतकरी आहे का ज्यांनी या कांदा पिकासाठी पूर्ण 100% IMC कंपनीच्या प्रोडक्टचा वापर आतापर्यंत केलेला आहे. तर त्यांना आपण आता विचारणार आहे की कशा पद्धतीने याला कांद्यावरती त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. तर नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. उमाजी पांडुरंग खाकरे, राणा रोड खुर्द, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बरं, हा जो प्लॉटमध्ये आज आपण उभा आहे हा लागवड करून किती दिवस झालेले आहे?
3 महिने झाले प्लॉट लागवड करून.
3 महिने. बरं, आपल्या जे IMC कंपनीचा सगळ्यात पहिले ज्यावेळेस तुम्ही याचा म्हणजे प्रोडक्टचा वापर या कांदा पिकासाठी केलेला आहे तर तो कोणत्या वेळेस केलेला आहे?
आपले पण कांदे लागवड करून 15 ते 20 दिवस झाले. त्यावेळेस थोडाफार उगवून आला होता चांगला म्हणजे.
बरं
त्याच्यानंतर आपण त्याला मग पहिल्या स्टार्टलाच सीडकेअर आणि बूस्टर आणि ॲक्टिवेटर हे तिन्ही खालून दिले ड्रीपवाटी.
बरं
आणि त्याच्यानंतरच 5-6 दिवसांनी त्याच्यावर फवारणी घेतली परत बूस्टर आणि ॲक्टिवेटर आणि सीडकेअरची.
बरं, तर सगळ्या पहिली फवारणी आणि सोबतच आपण जी ड्रीपद्वारे आपण त्याला बूस्टर ॲक्टिवेटर सीड केअर दिलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक झालेला आहे?
फरक असा जाणवला की त्याच्या पांढऱ्या मुळ्या खूप वाढल्या, वर ग्रोथ चांगला झाला आणि फुटवे चांगले निघले.
ओके, फुटवे. आणि अजून एक जर फरक बघितला तर जो मर रोगाचा प्रादुर्भाव आहे हा तुमच्या कुठल्याच एकाही म्हणजे नाहीच आहे, बरोबर.
हा याच्यावर 99% नाहीच आहे. हां,
त्याच्यानंतर आपली जी दुसरी फवारणी आहे ती आपण किती दिवसांनी घेतली असेल सरासरी आणि कोणती घेतली होती?
ती बी 15 दिवसाच्या नंतरच घेतली. समजा पहिली मारल्याच्या नंतर 15 दिवसांनी घेतली. ती बी बूस्टर ॲक्टिवेटर आणि ते प्लांट केअर घेतलं.
प्लांट केअर. बरं बरं, त्याच्यानंतर जी तिसरी फवारणीचा हात जो घेतलेला आहे तो
तो 15 दिवसानंतर समजा 1.5 ते 2 महिन्याचे कांदे झाले त्यावेळेस घेतला बूस्टर ॲक्टिवेटर आणि ते फुल केअर, फुल केअर, फ्लॉवर केअर.
म्हणजे प्लांट केअर आणि फ्लावर केअर असे चारही प्रोडक्टचा आपण फवारणी घेतली होती.
हां,
आणि आता जो शेवटची आपली जी फवारणी झालेली आहे ती पुन्हा फक्त फ्लावर केअरची झालेली आहे.
हे फुल केअरचीच घेतली पेश. हां
तर फ्लावर केअर फवारल्याच्या नंतर तुम्हाला असं जो प्लॉट आज 90 दिवसाचा लगभग आपला झालेला आहे म्हणजे 3 महिन्याचा झालेला आहे, तर इतर शेतकऱ्यांनी पण तुमच्याकडे आजूबाजूला भरपूर कांद्याचे प्लॉट लावलेले आहे, तर त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ काय फरक वाटतो सगळ्यात आधी?
हां हां, आहे ना. आपल्याला एवढाच फरक वाटतो की आपले जे फुलं आहे कांद्याची गोंडे समजा आपण ज्याला म्हणतो, या गोंड्या चांगली भरणं आहे, ते भरून पण साईज बी एकदम भारी, जवळ खूप चांगलं डेव्हलपमेंट होत आहे.
भरणेपणे आणि जर साईज बघितलं तर चांगल्या प्रकारे 90 दिवसाच्या हिशोबाने खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहे. आणि जर आपण एक या पद्धतीने मित्रांनो आपण जर बघितलं तर याच्यामध्ये पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता याच्यावरती 100% आपल्या IMC प्रोडक्टचा वापर केलेला आहे आणि त्यातल्या पूर्ण दांड्या आहे त्या पूर्ण सरळ आहे, कुठेही वाकडी तिकडे हे झालेलं नाही आहे. आणि जे प्रमाण आहे ते पण खूप कमी प्रमाणामध्ये. सांगण्याचं कारण फक्त एकच का जे आपण IMC कंपनीचे प्रोडक्ट या प्लॉटसाठी दिलेले आहे त्याचे 100% रिझल्ट यांना मिळालेले आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना आपल्या प्रोडक्टबद्दल काय सांगणार?
प्रोडक्टबद्दल एवढं सांगणार की बा हे प्रोडक्ट चांगले आहे, आपल्याला कीटकनाशक तर शेवटी घातकच आहे, पण ते महागडे बी लई, आपल्याला कमी खर्चात ते प्रोडक्ट चांगले उलट.
बरं बरं, सरासरी तुम्हाला हे प्लॉटसाठी आतापर्यंत किती खर्च आला असेल IMC प्रोडक्टचा?
3 ते 4 हजार रुपये खर्च आला फक्त ड्रीप वाटी बी फवारायला बी फक्त बस 3 ते 4 हजार.
फवारणीद्वारे आणि ड्रीपद्वारे आपल्याला 3 ते 4 हजाराच्या दरम्यान हा खर्च आलेला आहे. मित्रांनो, या पद्धतीने हा किती प्लॉट आहे?
हा 25 गुंठे प्लॉट.
हा 25 गुंठ्याचा प्लॉट आहे. 25 गुंठ्या प्लॉटमध्ये त्यांना सरासरी 3000 रुपये आतापर्यंत ड्रिंचिंग करण्यासाठी आणि सोबतच फवारणीसाठी हा आलेला आहे. तर या पद्धतीने त्यांना कांदा या पिकासाठी रिझल्ट मिळालेला आहे. आपणही जर कांदा लावलेला असेल, होऊ शकता अजून भरपूर शेतकऱ्यांनी थोडा लेट कांदा लागवड केलेला आहे. व्हिडिओ जर आपण बघत असाल तर नक्की आपणही आपल्या कांदा पिकासाठी अजूनही वेळ गेलेली नाही. आपण या कांदा पिकासाठी आपला IMC कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर सोबतच आपण IMC कंपनीचं प्लांट केअर, फ्लावर केअर आणि ॲक्टिवेटर या प्रोडक्टचा वापर आपण 100% हा करू शकतो. तरी व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.